नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे मूगडाळीचा हलवा. तर मंडळी, मला माहीत आहे की आपल्यापैकी बऱ्याच जणांना मूगडाळीचा हलवा खायला तर आवडतो, परंतु करायला भरपूर अवघड आहे असं सर्वांना वाटतं. त्यामुळे बरेच जण लोक घरात तर ट्राय करतच नाहीत. मग आपल्याला एखाद्या लग्नाची वाट बघावी लागते आणि आपल्याला लग्नाच्या पंक्तीत जाऊन हा मूगडाळीचा हलवा खायला भेटतो. पण इथून पुढे असं होऊ नये म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की मूगडाळीचा हलवा अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये आणि तसेच डाळ भिजत न घालता हा आपण मूगडाळीचा हलवा बनवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास ट्राय करून तर नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडलेली आहे की नाही. त्यानंतर आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग वेळ न घालवता आपण मूगडाळीचा हलवा कसा बनवायचा हे पाहूया. सुरुवातीला मी इथे एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारची मूगडाळ असते. तर आता ही मूगडाळ आपण व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी सर्व मूगडाळ घालून घेणार आहे आणि याच चाळणीमध्ये आपण व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता आपण चाळणीमध्ये धुवून घेतोय कारण मूगडाळीमध्ये पाणी शोषलं गेलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण थोडं थोडं पाणी करून एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ही डाळ धुवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की डाळ धुवायला जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही, यामध्ये पाणी मुरायला नको, आपल्याला एकदम सुकी डाळ लागणार आहे. तर पटकन आपण एक 2 मिनिटात डाळ धुवून घेतलेली आहे आणि पूर्णपणे ती निथळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे पाणी निथळून काढते आहे. तर यानंतर आपण ही व्यवस्थित पुसून घेणार आहे. त्यासाठी इथे मी स्वच्छ रुमाल घेतलेला आहे. आता या रुमालावरती आपण धुवून घेतलेली डाळ पसरवून घ्यायची आहे आणि पटकन पुसून काढायची आहे. डाळ पुसत असताना सुद्धा ती पूर्णपणे कोरडी झाली पाहिजे, त्यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको. अशा पद्धतीने आपण डाळ व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. 5-6 मिनिट डाळ व्यवस्थित पुसल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता एकदम कोरडी अशी डाळ झालेली आहे. हे बघा, इथे अजिबात डाळीला ओलसरपणा जाणवत नाही. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई मध्यम गरम झाली की मूग डाळ आपण व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर इथे मूग डाळ भाजत असताना गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि सतत हलवत आपण साधारण 7 मिनिट व्यवस्थित त्याचा रंग हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे.
तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की डाळीमधलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि एकदम सुकी अशी डाळ झालेली आहे आणि थोडासा रंगसुद्धा बदललेला दिसतो आहे. तर यानंतर आपण ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि ती थंड करायची आहे. आणि डाळ पूर्णपणे थंड झाली की याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत आणि डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे आणि आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर मंडळी, डाळ बारीक करत असताना एकदम फाईन पेस्ट करायची नाही किंवा जास्त जाडसरसुद्धा ठेवायचं नाही, एकदम हलकं आणि त्याच्यामध्ये असं याची पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि आपल्याला अशाच प्रकारची डाळ लागणार आहे, त्यामुळे आपल्या हलव्याला एकदम मस्त असं रवाळ टेक्स्चर येणार आहे. तर इथे आपली डाळ तयार झालेली आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. यानंतर आपल्याला इथे पाक बनवायला लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 1.25 वाटी साखर घेतलेला आहे. आता या साखरेचा आपल्याला पूर्णपणे 1 तारी 2 तारी पाक करायचा नाही, तर आपल्याला फक्त विरघळून घ्यायचे आहे. तर 1.25 वाटी मी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 लिटर बरोबर पाणी घातलेलं आहे. इथे आपण बनवतो आहे पाक. तर पाक बनवत असताना आपण सुरुवातीला साखर वितळवून घ्यायची आहे आणि साखर वितळली की यामध्ये आपण घालणार आहे 2 वेलची. आता इथे आपण वेलची पावडरसुद्धा वापरू शकतो. माझ्याकडे वेलची पावडर तयार नाही, त्यामुळे मी 2 इथे वेलची वापरलेले आहेत. आणि त्यानंतर आपण इथे वापरणार आहे केशर. तर इथे मी 10 ते 15 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. केशर घातल्यामुळे हलव्याला मस्त असा रंग येतो आणि हलवा एकदम छान दिसतो. इथे तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आपण 1 मिनिटाशी मोठी अशी उकळी आणून दिलेली आहे. आता ह्या मोठ्या उकळीनंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि यानंतर आपण वळतो आहे पुढच्या प्रोसेसकडे. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मध्यम गरम झाली की यामध्ये मी 2 चमचा तूप घालून घेणार आहे आणि हलव्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहे ते व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता याच कढईमध्ये आपण 1 वाटी तूप घालणार आहे. आता हे पूर्णपणे 1 वाटी तूप आपल्याला वापरायचं आहे आणि तूप वितळल्यानंतर यामध्ये 3 टेबलस्पून रवा आणि 3 टेबलस्पून बेसन घालून आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. ही प्रोसेस करत असताना गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. साधारण 7 मिनिट जातात या प्रोसेसला आणि आपल्याला एकदम बिस्किट रंगावरती हे भाजून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता बेसन आणि रवा एकदम बिस्किट रंगावरती भाजलेला आहे. हे व्यवस्थित भाजल्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालतो आहे मूगडाळ, जी आपण बारीक करून घेतलेली आहे. आपण सर्व यामध्ये घातलेली आहे. आता ही सुद्धा आपण व्यवस्थित सतत हलवत बिस्किट रंगावरतीच भाजायची आहे. तर ही भाजत असताना साधारण आपल्याला 7 ते 8 मिनिट जातात आणि एकदम मस्त असा सुगंध येईपर्यंत आपल्याला मूगडाळ भाजून घ्यायची आहे. आणि मूगडाळ भाजत असताना सतत हलवायचं आहे, खाली करपू द्यायची नाही. थोडंसं जर का तूप आपल्याला कमी वाटत असेल तर तुम्ही तूप वाढवू शकता. आणि आपल्याला हलवत हलवत साधारण 7 मिनिट व्यवस्थित बिस्किट रंगावरती मूगडाळ भाजून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून पुढची जी प्रोसेस आहे ते व्यवस्थित लक्ष देऊनच करायचे आहे, कारण थोडंसं लक्ष इकडे तिकडे झालं तर आपला मूगडाळ आहे ती व्यवस्थित करपू शकते आणि हलव्याचा रंगसुद्धा असा करपट येऊ शकतो किंवा ती चवीलासुद्धा चांगलं लागणार नाही. त्यामुळे पूर्णपणे लक्ष देऊन करायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि आपली मूगडाळसुद्धा व्यवस्थित भाजायला लागलेली आहे आणि सुगंधसुद्धा मस्त दरवळायला लागलेला आहे. तर आपली इथे मूगडाळ भाजून तयार झालेले आहे. तर इथे आपण सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस करतो आहे. इथे थोडं जरी चुकलं तर आपल्याला भाजण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि 1 मिनिट हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. त्यामुळे ते थोडंसं थंड होतं आणि 1 मिनिटानंतर मी पुढची प्रोसेस करणार आहे. इथे या स्टेजला आपण जो पाक तयार केलेला आहे तो ओतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी थोडा थोडा पाक ओतायचा आहे. सुरुवातीला मी एक 2च वाटी पाक ओतलेला आहे आणि पाक ओतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की बबल्स आलेले आहेत आणि अशा करण्यामुळे कढईमधून ते पटकन बाहेर येऊ शकतं. त्यामुळे एकदम थोडं थोडं ओतायचं आहे, 2-3 वेळा ओतलं तरी चालेल. असं ओतून हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मग पुढचं पाक आहे तो ओतायचा आहे. असं करत करत सर्व पाक आपण ओतून घ्यायचा आहे. आणि सर्व पाक ओतल्यानंतर आपली प्रॉपर कन्सिस्टन्सी अशी एकदम पातळ तयार होते. यानंतर आपण गॅस सुरू करायचा आहे आणि गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. साधारण इथून पुढे आपल्याला अर्धा तास जातो आणि इथून पुढे आपण सतत हलवायचं आहे. सुरुवातीला हळूहळू घट्ट होत होत एकदम छान असं तूप सुटतं, त्या स्टेजपर्यंत आपल्याला हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी दाटसर होत चाललेली आहे. मुगडाळीचा हलवा बनवत असताना थोडासा वेळ जातो, मात्र मुगडाळीचा हलवा खायला एकदम छान लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता एक 15 मिनिटामध्येच एकदम छान असं दाटसर तयार झालेलं आहे. असंच सतत हलवत हलवत आपण इथून पुढचे 15 मिनिट हे मिश्रण तयार करणार आहोत. काही ठिकाणी लग्नांमध्ये या प्रकारचा मुगडाळीचा हलवा असतो. तुम्हाला जर का अशा पद्धतीचा मुगडाळीचा हलवा बनवत असेल तर तुम्ही या स्टेजला स्टॉप करू शकता, परंतु आपण थोडंसं आणखीन आटवून घेणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता की थोडं थोडं तूप सुटायला लागलेलं आहे. अजून आपल्याला 5 मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणखीन एक 5 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला जसा हवा आहे तसा हलवा तयार झालेला आहे. यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत ते सर्व घालून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे मिक्स करायचे आहेत.
तर मंडळी, इथे आपला हलवा मस्त असा तयार झालेला आहे.
थंड झाला की आपण खायला घेऊ शकतो. तसेच गरम गरम खाल्ल्यानंतर सुद्धा एकदम जबरदस्त लागतो. तर मंडळी, कशी वाटली माझी ही साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.